दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर शहरातील कुटे हॉस्पिटलमध्ये गणेशोत्सवानिमित्तानं गणरायाची स्थापना केली गेली आहे. कुटे हॉस्पिटलला 15 वर्षे पूर्ण झालेत. संचालक डॉक्टर प्रदीप कुटे आणि डॉक्टर सोनाली कुटे हे गेली 15 वर्षांपासून इथं रुग्णसेवा करतायत. त्यांनी आजपर्यंत अनेक गंभीर आजारातून रुग्णांची सुटका केली आहे. जेव्हापासून हॉस्पिटलची स्थापना झाली आहे तेव्हापासून इथं गणरायांची देखील स्थापना केली जाते. गणेशोत्सवामध्ये इथं सामाजिक उपक्रम राबवले जातात. सत्यनारायण महापूजेच्या निमित्तानं रुग्ण, नातेवाईक आणि भाविकांसाठी महाप्रसाद देखील आयोजित केला जातो. हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रदीप कुटे आणि सोनाली कुटे यांच्या हस्ते इथं गणरायाची आरती झाली. यावेळी डॉक्टर प्रदीप कुटे यांनी गणेशोत्सवानिमित्तानं सर्वांना शुभेच्छा दिल्यात.
गणेशोत्सवाच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. कुटे हॉस्पिटल येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपतीची प्रतिस्थापना करण्यात आलेली आहे. गेल्या 15 वर्षापासून आपण दरवर्षी हॉस्पिटलमध्ये गणेशोत्सव अतिशय उत्साहाने आनंदाने साजरा करत असतो. खरं तर गणेशोत्सव म्हणजे एक सामाजिक बांधिलकी आणि बंधुभाव जपणारा हा उत्सव आहे आणि गणेशाकडे 12 विद्या आणि 36 सिद्धी प्राप्त असल्याने गणेशाचं आगमन झाल्यानंतर सर्वत्र चैतन्याचं वातावरण असतं आणि तशाच पद्धतीने आपण कुटे हॉस्पिटल येथे दरवर्षी हे कार्यक्रम साजरे करत असतो. आपण सत्यनारायण पूजा तसेच महाप्रसादाचे आयोजन दरवर्षी करत असतो आणि सर्वच रुग्ण तसेच हॉस्पिटलमध्ये जे काही आपले मित्रबंधू आहेत सर्वांना बोलून एक महाप्रसादाचं मोठं आयोजन केलेलं असतं. गणेशोत्सवाने खरं तर समाजामध्ये एकरूपाची एक भावना तयार होते आणि गणेशाला जसं सांगितलं तसं विद्या प्राप्त असल्या कारणानं सर्वांना एक सद्बुद्धी मिळो तसेच सर्वांना उत्तम आरोग्य मिळो अशी प्रार्थना करतो व सर्वांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
कुटे हॉस्पिटलमध्ये लॅप्रोस्कोपीद्वारे रुग्णांचे यशस्वी ऑपरेशन केले जातात. हॉस्पिटलमध्ये अद्ययावत असं ऑपरेशन थिएटर, ICU, रुग्णांसाठी स्पेशल रूम्स, जनरल वॉर्ड आणि रुग्णांची विशेष काळजी घेण्यासाठी प्रशिक्षित स्टाफ आहे. या आरतीप्रसंगी दादासाहेब कुटे, सोनाली दादासाहेब कुटे, हॉस्पिटलचा स्टाफ आणि गणेश भक्त हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.